सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर इथं मी आज तुम्हाला आहे ना सकाळपासून ते 10:30 वाजेपर्यंतचे कामं मी कशा पद्धतीनं करते तर हे रुटीन शेअर करणार आहे. तर इथं मी सुरुवातीला काय केलं, घरातली झाडझूड करून घेतली, कारण मी सकाळी 5:30ला उठलेली असते ना तर बाहेर खूप अंधार असतो. तर मग मी सकाळी काही बाहेर म्हणजे पडत नाही, पहिले घरातली झाडझूड करते आणि पोछा मारून घेते आणि नंतर मग बाहेरची अंगणातली झाडझूड करते. म्हणजे माझं हे दररोजचं रुटीन आहे, घरातली झाडझूड करायची, पोछा करायचा आणि त्याच्यानंतर मग बाहेरचं. तर इथं मग मी आता झाडझूड करून घेतलेली आहे सगळ्या रूमची. त्याच्यानंतर पोछा मारायला घेतला, तर त्याच्यामध्ये मी एक लिक्विड टाकलं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी गोमूत्र टाकलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये थोडीशी हळद जरी टाकली ना तरी चालते. तर मी दररोज याच पद्धतीनं अशी सगळ्या घरात पोछा मारून घेत असते. तर इथं माझा पूर्ण पोछा मारून झालेला होता. तर तुम्हाला इथं बाहेर दिसत असेल तर चांगलं उजाडलेलं आहे. तर बरोबर आता 7 वाजलेले होते. तर इथं मग मी म्हणजे पोर्च झाडून घेतलेला आहे. त्याच्यानंतर अंगण, रांगोळ. तर इथं मी तुम्हाला पूर्ण माझं आहे ना सकाळचं रुटीन आज शेअर करणार आहे की मी कशा पद्धतीनं कामं करते, कशा पद्धतीनं माझे कामं लवकर आवरतात आणि सकाळी म्हणजे 10-11 वाजेपर्यंत माझे सगळे कामं करून होतात घरातले. माझं घर काही छोटंसं नाही, बरंच मोठंसं घर आहे माझं. तर मी एवढं घर कसं मेंटेन ठेवते, तर सकाळी मी लवकर उठल्यामुळं माझे कामं लवकर आवरतात आणि अंगणही खूप मोठं आहे. तर इथं मग मी पूर्ण अंगणाला झाडून घेतलेलं आहे खराट्यानंच. आपण जर सकाळी लवकर उठलो ना तर आपल्या कामाचं नियोजन सकाळचं व्यवस्थित होतं. तर माझं त्याच्यामुळंच मग मी व्यवस्थित कामं म्हणजे रुटीन राहतं सकाळचं, कारण मी लवकर उठलेली असती ना तर मी जवळपास म्हणजे घरातले अर्धे कामं करूनच बाहेर पडते. तर मग त्याच्यामुळं काय होतं, माझं व्यवस्थित रुटीन राहतं. तर इथं मग मी अंगणामध्ये ना पाणी शिंपडून घेतलेलं आहे.
आणि राहिलेला जो भाग असतो ना पाणी शिंपण्याचा, तर ह्या पद्धतीनं म्हणजे मी हाताच्या साह्यानंच तो म्हणजे शिंपून घेत असते. कारण इथं मॅडमची गाडी उभी असते ना, तर मग काय होतं, जर पायपानं जर मारत बसलं पाणी तर त्या गाडीवर खूप शिंतोडे उडतात. तर मग इथं मी ह्या पद्धतीनंच मारून घेत असते. तर इथं बाहेरचं माझं पूर्ण आवरून झालेलं आहे, म्हणजे सडा रांगोळ टाकून झालेली. तर चला मी आता आज जाते, फ्रेश होते आणि फ्रेश झाल्याच्यानंतर तुमच्याशी परत बोलते. तर चला. तर इथं मी आंघोळ करून ना किचनमध्ये आलेले होते. तर इथं दुधावाले दादासुद्धा येऊन गेलेले होते. तर इथं मी दूध तापून घेतलेले आहे आणि एका साईडनं मी चहा ठेवलेला आहे, कारण सकाळी लवकर उठलं ना तर मग चहा घेण्याची इच्छा होते. तर इथं मग मी आमच्या दोघांसाठी चहा ठेवलेला आहे. तर इथं मला आज उंबरठ्याचं पूजन करायचं आहे ना, तर मग मी मधामधात असे हे पण कामं करून घेत असते. तर ते ताट काढायलाही म्हणजे बराच वेळ जातो. तर इथं मग मी पूजेचं ताटसुद्धा काढून ठेवलेलं आहे. तर चला मी आता चहा घेते आणि चहा घेतल्याच्या नंतर परत बोलते. त्याच्यानंतर मग मी लगेच स्वयंपाकाला लागले. तर इथं मी स्वयंपाकसुद्धा बनवून घेतलेला आहे. तर स्वयंपाकामध्ये मी आज गोबीची भाजी बनवली होती, म्हणजे फ्लावरची. देवाच्या पप्पांना खूप आवडते अशी सुकी भाजी ना, तर त्यांना गोबीची खूप आवडते. तर इथं मग मी आमच्या दोघांसाठी अशी गोबीची भाजी बनवली. वरण भाताचा कुकर लावणार मी, पण थोडासा उशिरा लावणार, कारण देवांसाठी आणि माझ्यासाठी त्यांना काही वरण खात नाही ते, कारण त्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे ना, तर मग ते काही वरण खात नाही. तर माझ्या पोळ्या टाकायच्या बाकी आहे, तर मी आता पोळ्यासुद्धा टाकून घेते आणि इथं सगळे टिफिनसुद्धा काढून घेतलेले. तर मग स्वयंपाक करून झाला तर लगेच मी काय केलं, मग किचनमध्ये जेवढे भांडे पडलेले होते ना स्वयंपाकाचे, तर ते पूर्ण भांडे घासून घेतले. कारण जेव्हाच्या तेव्हा जर कामं केले तर आपलं रुटीन जे असतं ना तर ते व्यवस्थित राहतं, घरात प्रसन्नता राहते, घरामध्ये एकदम फ्रेश वाटते. तर इथं मग मी तेच केलं. तर इथं मी म्हणजे पहिले भांडे घासून घेतलेले, गॅसच्या ओट्यावरती जेवढे भांडे पडलेले होते ना स्वयंपाकाचे ते भांडे घासले आणि लगेच हातोहात ना गॅसचा ओठासुद्धा क्लीन करून घेतला. म्हणजे कसं मग आपल्याला हे काम करायचं काम नाही परत. तर इथं मग मी हे टोपलं आहे ना इथं खालीच ठेवून देत असते. एका कपड्यावरती खाली एक कपडा टाकते आणि त्याच्यावरती ते भांड्याचं टोपलं ठेवते, म्हणजे जे पाणी निथरतं ना मग त्या कपड्यावरतीच ते पडतं. तर इथं मग मी लगेच गॅसचा ओटाही क्लीन करून घेतलेला आहे. जास्त काही खराब झालेला नव्हता ओटा, तरी पण मग एक हात मारून घेतला. म्हणजे मग दिवसभर मग मी काही गॅसच्या ओट्याला म्हणजे क्लीन करत नसते. एकदा करून ठेवला सकाळी स्वयंपाक झाल्याच्यानंतर की मग त्याच्यानंतर मग मी डायरेक्ट संध्याकाळीच गॅसचा ओटा क्लीन करते. तर मग असे छोटे मोठे कामं आहे ना, माझ्याकडे वेळ असला तर मग मी करत असते. तर इथं मग मी पूर्ण ट्रॉले असतात ना, तर त्या म्हणजे वरची जी बाजू असते ना ट्रॉलीची, तर ती खूप लवकर खराब होते. आपण त्यांना घडी घडी हात लावतो ना, तर त्याच्यामुळं मग त्या खूप खराब होतात. तर इथं मग मी त्यासुद्धा क्लीन करून घेतलेल्या होत्या. तर इथं छोटे मोठे कामही मी असे आधामधात करत असते. ते कामं झाल्याच्यानंतर मग इथं माझं मेन काम होतं देवपूजा. तर म्हटलं चला पहिले तुळशीला पाणी टाकून घ्यायचं होतं. नळ आलेले होते ना सकाळी, नळ आल्यामुळेही कामं खूप म्हणजे लेट होतात. तसे मग माझे कामं 10 वाजेपर्यंतच आवरतात. पण नळ आले ना मग आपण जास्तीचेही कामं करतो आणि नळ आल्याच्यानंतर मग जास्त कामं करण्याचा पण आपल्याला हुरूप येतो, कारण खळखळ पाणी असतं ना. तर मग इथं मी सर्वप्रथम तुळशीची पूजा करून घेतलेली आहे.
इथं तुळशी मातेला पाणी टाकलं, त्याच्यानंतर हळदी कुंकू. तर इथं मी तुळशीजवळ ना ही महादेवाची पिंड ठेवलेली आहे. तशी ती ठेवणं चांगली नसते, पण मग आता ही विसर्जितसुद्धा करू शकत नाही. तर इथं मग मी त्याचं दररोज पूजन करत असते. तर इथं मग मी म्हणजे छान अशी रांगोळ टाकून घेतलेली तुळशीजवळ. तर हे रेडीमेडच छापे आणलेले, म्हणजे मग यांना कसं पटकन टाकून होते आणि आपला वेळही वाचतो. तर चला, इथं छान अशी रांगोळ टाकून झालेली आहे. आणि देव्हाऱ्यातल्या देवांची पूजा करण्याच्या पहिले ना आपण तुळशी मातेचीच पूजा करायची. इथं माझी तुळशी मातेची पूजा करून झालेली होती आणि इथं खाली तुम्हाला एक टाईल्स दिसत असेल ब्लॅक कलरची, तर त्याच्यावरती मी अशी टिपक्याची रांगोळ काढत असते तुळशीच्या समोर. आणि बाहेर जेव्हा अंगणामध्ये रांगोळ काढायची असते ना, तर तेव्हा डिझाईन काढते. पण इथं मी टिपक्याचीच कारण टिपक्याचीच रांगोळ काढणं आपल्या दारामध्ये शुभ असते. पहिले लोकांनी टिपक्याच्याच रांगोळी काढायच्या, पण आता म्हणजे डिझाईन आल्यामुळं मग सगळेजण डिझाईनच काढतात. तर मग मी बाहेर काढत असते, पण जेव्हा तुळशी मातेच्या समोर काढायची असले ना, तर तेव्हा मग अशी टिपक्याचीच रांगोळ काढते. आणि मला आवडतात पण रांगोळ काढायला, म्हणजे मला रांगोळ काढायला खूप आवडते. तर इथं मग मी अशी छोटीशी रांगोळ टाकून घेतलेली आहे. त्याच्यावर थोडेसे कलर म्हणून, सजावट म्हणून थोडेसे कलरसुद्धा टाकलेले. तर तुम्हाला कशी वाटली माझी रांगोळी ही मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला, मी आता पटकन देवांची देवपूजा करून घेते. आपण जेव्हा अशी रांगोळ टाकतो ना, तर त्याच्यावरती हळदी कुंकू थोड्याशा अक्षदा टाकायच्या. तर चला, इथं माझी पूर्ण पूजा व्यवस्थित करून झालेली आहे. तर इथं मी लगेच आहे ना उंबरठ्याचं पूजनसुद्धा करून घेतलेलं आहे. तर इथं मी उंबरठ्याचं पूजन दररोज करते का, तर नाही. तर मी उंबरठ्याचं पूजन आहे ना, तर कधी सोमवारी करत असते, कधी गुरुवारी करत असते. पॉसिबल झालं तर मग मंगळवारी पण करते, नाही तर मग शुक्रवार आणि शनिवार. शनिवारी कसं, शनिवारी उंबरठ्याचं पूजन करणं खूप चांगलं असतं. शनिवारी आपण आपल्या घरातले जाळे काढायचे, देव्हारा क्लीन करायचा, म्हणजे देव्हाऱ्यातल्या देवांना उजळायचं, ते देव्हारा स्वच्छ करायचा, म्हणजे हे आपले शनिवारचे कामं असतात. म्हणजे ते चांगलं असतं शनिवारी करणं. तर इथं मग मी पूर्ण हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. आणि इथं तुम्हाला दोन्हीकडून दोन पंत्या लावलेल्या दिसत असेल, तर त्याच्या खाली ना मी असे बोळके ठेवलेले आहे. आपण लक्ष्मीपूजनामध्ये जे बोळके आणतो ना, तर ते बोळके आणि त्याच्यावरती अशा पंत्या ठेवल्या, थोडीशी सजावट म्हणून, आणि आपल्यालाही छान प्रसन्न वाटतं ना पाहता क्षणी. तर थोडंसं मग असे अदलबदल मी थोडेसे करत असते अधूनमधून. तर इथं मग रांगोळ न टाकता इथं फुलांची सजावट केली उंबरठ्यावरती. तर चला, इथं उंबरठ्याचं पूजन करून झालेलं आहे. तर बरोबर आता 9:30 वाजलेले होते. तर इथं मला अर्ध्या पाऊण तासात माझी पूजा व्हायला पाहिजे, कारण देवांश पण आज शनिवार असल्यामुळे देवांश पण लवकर घरी येणार ना, तर त्याच्या पहिले मग मला पूजा करून घ्यायची होती.
तर इथं मग आता मी काय केलं, देव्हाऱ्यातले पूर्ण देव व्यवस्थित म्हणजे काढून घेतलेले आणि त्याच्यानंतर तिथं इथं हा कपडा टाकलेला आहे. पिवळा कपडा इतका सुंदर दिसतो रे देव्हाऱ्यामध्ये. पिवळा आणि लालचं कॉम्बिनेशन एकदम भारी. तर तुम्हाला दिसत असेल पाहता क्षणी इतकं छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं पाहता क्षणी. तर इथं मग मी थोडेसे देवाऱ्यातही आदलबदल केलेला आहे. तर दाखवतेच तुम्हाला तसं मी पुढं. तर चला इथं हा मी इथं हे कापड टाकून घेतलेलं आहे पिवळं आणि लाल. तर चला इथं मी पटकन आता देवसुद्धा उजळून घेते आणि देवांची स्थापना करून देते. तर इथं मी पूर्ण देवाऱ्यातल्या देवांची व्यवस्थित पूजा करून घेतलेली आहे. आज कवड्यांचंही सुद्धा पूजन केलं आणि श्रीयंत्र आहे ना तर त्याचंसुद्धा पूजन करून घेतलेलं आहे. तर इथं मग मी एक लोटा भरून ठेवत असते. आपलं आरोचं पाणी असतं ना, तर त्या पाण्याने एक लोटा भरते आणि त्याच्यामध्ये हा रुद्राक्ष टाकून ठेवत असते. तर पाचमुखी रुद्राक्ष आहे, तर तो रुद्राक्ष टाकते आणि त्याचं पाणी ना आम्ही सगळेजण थोडं थोडं दररोज पित असतो. तर मग मी ते तिथं देव्हाऱ्यातच भरून ठेवत असते आणि छोटासा जो आहे ना देवांसाठी तर तो लोटा वेगळा भरून ठेवत असते. म्हणजे असे दोन लोटे देव्हाऱ्यामध्ये ठेवत असते. तर इथं चला इथं पूर्ण पूजा व्यवस्थित करून झाली. दाखवते मी तुम्हाला मी कशा पद्धतीनं पूजा केलेली आहे. तर चला इथं मी पूजा झाल्याच्यानंतर मग स्वतःला हळदी कुंकू लावून घेतलं. आणि तुम्ही कशी पूजा करा, कितीही मोठी पूजा करा, जेव्हा रांगोळ टाकल्या जाते तेव्हाच त्या देव्हाऱ्याला म्हणजे छान प्रसन्नता येते आणि प्रसन्न वाटतं पाहिल्याच्यानंतर. तर इथं मग मी छान अशी गणपती बाप्पाची रांगोळ टाकून घेतलेली आहे. तर जर एखाद्या वेळेस तुम्हाला जर मी कशा पद्धतीनं गणपती बाप्पा काढते ना याचा जर डिटेल व्हिडिओ हवा असला तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. मी तुम्हाला म्हणजे एखाद्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करीन. तर इथं मग मी लक्ष्मी मातेचे आणि विष्णूचे असे दोन पावलं काढून घेत असते, हातानंच काढत असते. तर जर छापा असला तर छापे नाही टाकले चालतात, आहे माझ्याकडे छापा पण मला हातानंच काढायला आवडतात. तर इथं मग लक्ष्मी मातेसाठी आणि भगवान विष्णूसाठी असे दोन पावलं काढून घेतलेले. तर चला इथं छान अशी मी रांगोळ टाकून घेतलेली आहे. तर चला मी दाखवते मी कशा पद्धतीनं पूजा केलेली आहे. तर इथं मी तुम्हाला पूर्ण माझं 10:30 वाजेपर्यंतचं जे रुटीन असतं ना तर ते शेअर केलेलं आहे. मी कशा पद्धतीनं कामं करते, कशा पद्धतीनं मी नियोजन करते कामांचं आणि कशा पद्धतीनं माझे कामं वेळेच्या आत होतात हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथं हे बघा एकदम प्रसन्न अशी माझी देव्हाऱ्यातली देवपूजा करून झालेली आहे. तुम्हाला दिसत असेल इतकं प्रसन्न वाटत होतं ना देव्हाऱ्यामध्ये, एकदम छान वाटत होतं. तर इथं तुम्हाला दोन्हीकून दोन कवड्याचे दिवे दिसत असेल, तर एक तेलाचा लावलेला आहे आणि एक तुपाचा लावलेला आहे. तुपाचा दिवा डाव्या साईडनं लावायचा आणि तेलाचा दिवा जो असतो ना तर तो उजव्या साईडनं लावायचा. आणि माझ्या देवाऱ्यामध्ये पूर्ण देवानं शास्त्रानुसारच घेतलेले आहे. म्हणजे मला जे केंद्रात सांगितलेले देवीनं तर तेच देव माझ्या देवाऱ्यात आहे. फक्त माझ्याकडं विठ्ठल रुक्मिणी आणि जो श्रीकृष्ण आहे माझ्याकडं तोच थोडासा मोठा आहे, नाही तर पूर्ण देव आहे ना माझे पूर्ण केंद्रातल्या सांगितल्यानुसारच आहे. आणि विठ्ठल रुक्माईसुद्धा मी केंद्रात नेली होती दाखवण्यासाठी, तर ते पाहूनच त्यांना इतकं छान वाटलं. तर ते म्हणे ठीक आहे राहू द्या तुम्ही, एवढे सुंदर देव तुमचे विसर्जित करू नका. तर म्हणून मी त्या देवांची परत देव्हाऱ्यातच स्थापना केलेली आहे. तर माझे पूर्ण देव आहे ना त्या म्हणजे शास्त्रानुसारच आहे. आपल्या देवाऱ्यामध्ये कवड्यांचं पूजन होणं खूप गरजेचं आहे, श्रीयंत्राचं पूजन होणंसुद्धा गरजेचं आहे. जेव्हा आपल्या घरात म्हणजे पैशाची चणचण भासते, पैशाची कमतरता येते ना, तर श्रीयंत्र आणि कवड्याचा खूप चांगला प्रभाव पडतो. तर इथं तुम्हाला दिसत असेल तर मी आज श्रीकृष्णाला ना कृष्ण कमळ असतं ना त्याचं फुलं अर्पण केलेलं आहे. आमच्या ज्या समोरच्या ताईनं तर त्यांनी तो वेल लावलेला आहे, तर त्याला छान फुलं येतात 3-4 3-4, तर एक फुल त्या माझ्यासाठी ठेवतच असतात. तर चला इथं माझी छान पूजा करून झाली आणि तुम्हाला माझी पूजा कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी तुम्हाला पूर्ण माझं सकाळपासून ते आज म्हणजे 10:30 वाजेपर्यंतचं रुटीन शेअर केलं की मी कशा पद्धतीनं कामं करते. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ना तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.